तर अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मित्रांनो, आज एकसष्ट फाट्या मैदानावर अ, जिंकण्यापेक्षा हारण्याची चर्चा जास्त झाली असे दोन नंदी आहेत आणि त्याचं कारण सुद्धा तसंच आहे मित्रांनो.
हं.
तर बघूया पहिले दादा कुठून आले आहेत, काय नाव आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलेत आपण?
आम्ही पाथरीवर आलो, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, मुळगाव आम हा परभणीवरनं.
परभणीवरनं आलाय. अ, किती किलोमीटर अंतर आहे आता सध्या हे?
आम्हाला एक दोनशे ऐंशी किलोमीटर पडलं.
दोनशे ऐंशी किलोमीटर पडलं.
ऐंशी किलोमीटर हां.
बरं. अ, पूर्वी तर नाव सांगा दोन नंदींचे.
याचं नाव आहे सुंदर आहे आणि याचं बायजे आहे.
बरं. सुंदर आणि बैजा.
बायजे हां.
बरं. अ, तुमच्या भागातून इकडच्या भागात किती वेळ यायची?
नाही, फर्स्ट टाईम आहे आमचा येण्याचा.
फर्स्ट टाइमच आलाय.
हां, फर्स्ट टाईम आहे.
आणि म्हणजे कसं काय नियोजन झालं इकडे यायचं नक्की?
नियोजन कसं, आमच्या इकडं आता सध्या खेळ बंद असतात, तर आम्ही मैदान काही बघायला आलतो, समजा पेडगावचं मैदान पाहायला आलो.
बरं. बरं.
मग आमची एक अशी इच्छा झाली, चला आपली नंदी आपल्या इकडे गुलालात राहते, तर बघू इकडे मैदानात काहीतरी होईल का.
बरं. हां.
तर मग त्या हिशोबानं आम्ही इकडं आलतो.
बरं. अ, तुमच्या भागात अ, कशा प पद्धतीने शर्यत होतात?
हेच ओपनचेच मैदान भरले आमच्या इकडं बी, तीन फेऱ्याचेच.
तीन फेऱ्यातच असतात.
हा
बरं बरं. तिकडच्या भागात रेकॉर्ड काय ह्या दो दोन नंदीचं?
रेकॉर्ड आम्ही प्रत्येक मैदानात समजा कंटिन्यू गुलालातच बैल आहेत,
कंटिन्यू गुलालामध्ये बैल.
बरं, कंटिन्यू गुलाल आहेत.
कंटिन्यू गुलाला आहेत.
बरं. अ, किती गुलाल जा झाले सहसा या दोघांचे?
एक अंदाज आमच्या इकडं ह्या वर्षी सीझनला एक पंधराच्या आसपास मैदान झाले, तर त्यातलं लय हुकून चुकून एखाद दोन मैदान गेलास, चौदा तेरा चौदा याच्यात गुलाला ते बैल.
हं. बरं. तेरा चौदा मैदानात गुलाल आहे.
हो, म्हणजे आमच्या इकडं हा नाही, हीच जोडी पळती, याला एक दुसरा एक जाळी घरी असाच आहे.
जोडी कुठली पळते पण? ती हीच जोडी पळते का तिकडं सुद्धा? बरं.
हम्म.
अ, कुठल्या जातीमध्ये मोडतात दोन्ही?
हे काय प्युअर पंढरपुरीचे, पंढरपूरचे बडाव बैल आहेत पुन्हा.
पंढरपुरी. बरं.
हां
शेती कामासाठी घेतले होते, पण ते आता आमचं नशीब पळायला लागले.
हां. शेती शेती कामासाठी घेतलेले.
शेतीसाठीच घेतले.
हां.
मग पळवायचं कसं काय डोक्यात घेतला निर्णय?
अगोदर आम्ही आमच्यापाशी जोड फेऱ्याचं मैदान असायचं, जोड गाडीचं.
बरं. जोडगाडी म्हणजे काय असतं नक्की?
जोड गाडी म्हणजे दोन दोनच गाड्या, आपलं तुमची बिनजोड कशी असती तसं दोन दोनच गाड्या पळत होतो आम्ही अगोदर.
बरं.
आमच्या तिकडे ते खेळ होता, शंभर गाड्यातून फक्त दहा गाड्या अशा काढायच्या, दोन दोन पळू पळू, आपला क्रिकेटसारखा खेळ असायचा आमचा.
बरं. बरं.
तर तुमचं बघून आमच्या इकडे पुन्हा मैदान भरायला लागले ओपनचे, तर तीन फेऱ्याचे हे.
हां. हां.
तर मग त्याच्यात आम्ही हे बैल घेतले होते, समजा फोडून फोडून घेतले होते.
बरं.
तर त्या सरावातून आमच्या इकडे एक असंच इकडं बीडपा मैदान झालं होतं, तर त्याच्यात आम्ही गेलो, तिथं पहिल्याच वेळेस गुलाबात राहिलो, पहिल्याच मैदानाला.
बरं. पहिल्याच वेळेस गोलात राहिला.
हां, तर मग तेव्हापासून आम्हाला आतुरताच लागली हे ओपनचं मैदान चांगलं आहे म्हणून, मग आम्ही पण भरले पुन्हा तिकडं.
बरं. हं. बरं. म्हणजे आता एक तर बडाव बैल म्हणताय, अं, नांगरणीसाठी घेतलेले बैल.
बडाव हा शेती कामासाठी घेतला.
मग आता ह्यांना आराम असतो का बाबा, पळते
आराम आराम
आराम असतो.
चांगली म्हणल्यावर?
आरामाची कंटिन्यू आराम आहे आता, शेती कामाला नाहीतच.
बरं. मग काय सांगता आता बडाव बैल घेतलेले तुम्ही, पळायला लागली, आनंद कसा वाटतोय मग सुरुवातीला?
आनंद एवढा आहे की लोक पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपये घालतात,
हं.
आणि आमचे बैल काय जास्त पैशाचे नसतात, काय नाही.
तर आमचे बैल समजा हां त्याच्यातच आनंद आहे एवढा.
बरं. हं.
अ, किती अ, रक्कम दिली बरं घेताना हे नक्की?
रक्कम काय लय रकमेचे नाही तर पहिले आमचे हे घेतला होता आम्ही एकसष्ट हजार रुपयाला शेती कामासाठीच.
बर. हां.
आणि हे केवढं आणला दाजी?
पासष्ट हजार रुपयाला आणलं
हा पासष्ट हजारला.
पासष्ट म्हणजे कमीत कमी लय ज्या म्हणजे अ, रकमेपेक्षा कितीतरी पटीने जा- जास्त पळतात.
त्यांना आम्हाला आतापासून एक ह्या दोन वर्षात कमवून दिलं त्याच्या पलीकड
खूप दिलं, कमवून दिलं, नाव
बर.
लय लय म्हणतं नाव पण दिलं ना.
पण दिलं आणि पैसा पण दिला.
आज इकडं पण आमचं नाव आहे आम्हाला असं येणार जाणार समजा एक चर्चा करते हे बैल ह्या भागातले आहेत.
हां. बर.
समजा आमच्या इकडे काही लोक असतील जवळपासचे, तर आम्ही आलो की आम्हाला समजा चर्चा केली, याचा एक जोड दुसऱ्याचे जोडला जोडणं आणला, हे बैल आणला, तर त्याच्यामुळे वाटलं आम्हाला इकडं पण आमचं नाव आहे.
हां. बर. बर. हं. बरं, ह्या दोन्ही नंदींना काय मागणी आली का बाबा?
तर मग नाही मागणीचं तसं काय नाही आमचं आणखीन इथं ते जोर बोलील ते जोड.
हां.
स्टेजवर विकास सरांना फोन केला होता, म्हणजे ला- पुकारलं होतं द्यायचं का, पण आपल्याला काय बैल द्यायची नाही ते.
बर. हां. बर.
हां,
अ, आज अ, कितव्या गटात पळाली गाडी?
पहिल्या गटामध्ये पळाली.
पहिल्याच गटात, पहिल्या गटात चौथ्या तासा पळाली गाडी.
बर. हां, काय झालं नक्की आज सगळं?
आज थोड्या यानं गाडीनं मार खाल्ला.
बर.
टॉपचे नंदी होते, त्याच्यासोबत गाडी पळाली घासून, त्याच्यात आम्ही लय खुश आहेत.
हां. बर.
आणि आम्हाला वाटलं त्यांच्यासोबत एवढं पळायला आम्हाला भेटलं म्हणजे लय आम्ही पण आहे तर कुठंतरी चांगले येतं.
बर. अ, कुठली गाडी होती आपली?
आपल्या शेवाळे आबाचा पाखऱ्या होता आणि लखन होता, त्याच्यामध्ये थोडी
बर. बर.
संभाजीनगरचा
सामन्यात उतरली, थोडीफार मागं पुढं उन्नीस बीस झाली.
हां.
ते बैल चांगले एक नंबरचे आहेत, तर मग आम्हाला पण वाटलं त्यांच्यात कुठंतरी झुकल्यानंतर थोडाफार फरक पडेल की आपल्याला पण चार देतो, त्याच्यामुळं पडलाच.
बर. आणि आज पडलाच तो फरक म्हणता येईल.
हो, ते पण
आज पडलाच आम्हाला पण वाटलं आम्ही काहीतरी करू
हां.
आहेत कुठंतरी.
शकतो.
बर.
हम्म
बरं, काय बाबा आता पळून आल्यावर काय चर्चा काय झाली? लोक कोण आले का बघायला नंतर?
नाही भरपूर लोक आले बघायला, चर्चा झाली.
बऱ्याच जणांनी नम्र घेतले, विचारलं कुठला आहे काय आहे, बऱ्याच जणांनी विचारलं.
हां. हां. बर. अ, म्हणजे कोण कोण?
आबा पण आले होते आपले शेवाळे आबा आहे ना, त्यांना पण वाटलं एवढ्या लांबून आलेत आणि एवढ्या चांगल्या बैलांना घासाघाशी झाली, ते पण आले होते, चांगलं बोलले ते पण आबा.
हां. हां. बर. हं. काय काय आबांचा काय संवाद झाला आबांवर?
काय आबा म्हणले चांगले बैल पळले म्हणले, असं बघितलं की त्यांना वाटत पण नाही की बाबा शेतातले बैल आणि एवढे चांगल्या बैलाला घासते म्हणून.
बर.
आता लखन म्हणलं तर ते पण एक नंबरचा बैल आहे आणि पाखऱ्या पण ते पण एक नंबर करते जाईन तिथं, तर त्यांना आपले बैल घासले तेच आम्हाला चांगलं वाटलं तेवढं.
दोन्ही एक नंबरातलं आहे. बर. बर. बरं, आजच्या मैदानात तुम्हाला आनंद आहे का दुःख आहे हरल्यात नक्की?
नाही नाही भरपूर आनंद, आम्ही
लय आनंद आहे,
बर.
आनंद म्हणजे एवढा आनंद आहे आम्हाला फायनल आम्ही खेळल्यासारखं झालं आम्हाला.
एक नंबर झाल्यासारखं झालं आम्हाला की बस एवढंच जिंकायचं होतं, जे जिंकलं.
हा लय आनंदित आम्ही.
हां.
आम्ही स काल म्हणजे आज बैला एक तर आराम नाही भेटला आमच्या.
बर.
सकाळी आम्हाला चार पाच वाजले द्यायला आणि गट लगेच पहिला निघाला, लगेच पहिल्या गटात बैला आराम नाही भेटला, लगेच खाली गेलो आम्ही.
हां. बर. म्हणजे डायरेक्ट प्रवास केला, गाडीतून उतरले.
परवास केला, इथं आलो लयत लय दोन तास बैल उतरले, चार ते समजा सहा सात वाजता
हां. बर.
बैल बसले पण नाही आमच्या खाली आज.
समजा.
हां.
हम्म
म्हणजे किती तासाचा प्रवास झाला? किती तास उभा राहून आलेत?
आता आम्हाला
काल सारा कमीत कमी म्हणजे दहा ते बारा तास,
हो, दहा एक तास तर गेले
दहा बारा तास लागले आम्हाला यायला,
दहा बारा तास उभा राहून आले
आणि इथे
उभा राहून आले.
आणि त्यात चांगल्या गाड्या घासाघास केली.
येऊन चांगल्या गाडीला घासाघाशी केली.
बरोबर आहे का? आज सगळीकडे चर्चा तुमचीच आहे.
हो आहे आहे
कारण की अं, एवढ्या लांबून दोन नंदी आले आणि कुठंतरी म्हणजे स्पीडच त्याला गाडीला एवढं लागलेलं आणि त्या गाडीला घासाघास करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, बरोबर आहे का?
हो, गाडीला गती चांगली लागली. सोपा खेळ नाही नाही गैऱ्या
बरं.
आता लखन पण आमच्या भागातलाच आहे, आम्ही त्यांना ओळखतो, ते आम्हाला ओळखतात.
वैऱ्याचा खेळ नाही.
हां,
लखन पण एक नंबर मधलाच आहे आणि पाखरे तर काय बघायचंच काम नाही.
सगळ्या नावच नाही, बरोबर आहे का? बरं, आज काय सांगताल आता इकडच्या भागात आणि तुमच्या भागात काय फरक जाणवतोय बरं मैदानात?
नाही, आमच्या इकडे काय माहिती आहे का, एवढी मोठी मैदान होत नाहीत.
हम्म.
लयतल्या असलं तरी एक्कावन्न हजार पस्तूरच असतंय.
बरं बरं.
फाटी एवढ्या लांब लांब नसते, आता नियोजन एवढं भारी नसतंय.
हां.
पुन्हा पब्लिक आतमध्ये येतं लय फाटीमध्ये, इथं सगळं बॅरिगेट ते असतात तर फरक पडतंय.
हम्म. बरं, सगळा फरक पडतोय.
हा
हम्म.
बरं, हे दोन्ही नंदी कुठल्या खांदी पळतात, बाहेर न पळतात?
नाही, दोन्ही पण खांदी चालतं,
दोन्ही बैल दोन्ही खांदी, उजवी ब- डावी काय नाही, तसं
हां.
आतून बाहेरून तसं काहीच नाही.
आतून बाहेरून येऊ काय नाही.
बरं,
कुंकून बी टाकू शकतो आपण त्याला.
काय सांगा आज अं, आता इथून पुढं कुठल्या मैदानात प- बघायला भेट आपल्याला जोड ही?
आता इकडे येऊ, आणखीन एकदा इच्छा आहे.
बघू,
हां
आज झाली समजा थोड्यानं हार, पुन्हा एकदा प्रयत्न करून बघू आता.
हां हां,
एकदा बघू आता एखाद मैदान इकडे.
चालतंय,
चांगल्या मैदानात नक्कीच येऊ आणखी एकदा.
चांगल्या मैदान नक्कीच येऊ.
हम्म.
चालतंय, चला अं, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच आज अं, तुफान अशी म्हणजे सगळ्यांची नजर हिरावून घेतली आज या नंदीने.
हो,
असंच नाव करत राहा, ही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.